लाडक्या बहिणींना सरकारकडून मोठा धक्का. आता सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाही. ज्या महिलांनी आपल्याला भविष्यामध्ये पैसे मिळतील हा विचार करून महायुतीला मतदान केलं होतं, आता त्याच लाडक्या बहिणींना सरकारने मोठा धक्का दिला आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती महायुती सरकारने सर्व लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी कोणत्याही गोष्टीची पडताळणी न करता महिलांना खुश करण्यासाठी प्रत्येक कुटुंबामधील सरसकट महिलांना दीड हजार रुपये अकाउंटला ट्रान्सफर केले. याच कारणामुळे आता राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. त्यामुळे सरकारने लाडक्या बहिणी योजनेचे नियम अधिक जास्त कडक करायचं ठरवलं आहे. त्यामुळे आता प्रत्येक कुटुंबातील फक्त दोनच महिलांना पैसे मिळणार आहेत. ज्या कुटुंबामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न होतं त्या महिलांनी देखील याला अर्ज केला होता आणि त्या सर्व महिलांना देखील सरसकट पैसे मिळाले. यानंतर महायुती सरकारने लाडक्या बहिणी योजनेची रक्कम दीड हजार रुपयाहून एकवीसशे रुपये करायची ठरवली, परंतु त्यामुळे महाराष्ट्राच्या आर्थिक बजेटमध्ये अठरा कोटीची अधिक भर होणार आहे. पण आता याच्यामध्ये बदल करण्यात आले आहे. लाडक्या बहिणींना आता उत्पन्नाचा दाखला, आयकर विभागाचे प्रमाणपत्र, घरामध्ये चारचाकी वाहन असेल किंवा पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल, या सर्व गोष्टीची तपासणी केली जाणार आहे आणि त्यानंतरच लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत. कदाचित ही रक्कम कुटुंबातील एकच महिलाला देण्यात येईल. सरकारच्या या नवीन जी आरमुळे लाडक्या बहिणीची संख्या अर्ध्याहून अधिक जास्त कमी होईल. निवडणूक तोंडावरती होत्या म्हणून सरकारने कोणत्याही गोष्टीचा विचार न करता, कोणत्याही कागदाची पडताळणी न करता कुटुंबातील सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये सरसकट दीड हजार रुपये ट्रान्सफर केले. पण आता तसं न होता लाडक्या बहिणींच्या सर्व कागदपत्राची पडताळणी होणार आहे आणि त्यानंतरच सरकार लाडक्या बहिणींना एका कुटुंबामधील एक किंवा दोन महिलांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करतील. म्हणजेच जर पाहिलं निवडणुकीच्या अगोदर शंभर टक्के लाडक्या बहिणींना पैसे मिळाले, परंतु जर कागदपत्रानुसार पडताळणी केली तर लाडक्या बहिणींची संख्या अर्ध्यापेक्षा कमी होईल. त्या महिलांनी आपल्याला पुढे पैसे मिळतील या विचाराने महायुतीला मतदान केलं होतं. आता त्यांना चांगला सरकारने दणका दिला आहे. सरकारच्या या नवीन निर्णयावरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की.